जळगाव जामोद तालुक्यातील राजुरा धरण येथे एक जेसीबी पाच ते सात टिप्पर अवैध मुरुम उत्खनन करीत आहे, तरी महसूल विभागाचे कर्मचारी कुंभ झोपेत आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील राजुरा धरणलगत दररोज जेसीबीच्या सहाय्याने मुरुम उत्खनन करून वाहतूक केली जात आहे. धरणालगत किमान पंधरा ते सोळा खेडे लागू असून याच खेड्यांना भविष्यात संभाव्य धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणात महसूल बुडाला आहे. महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. मुरुम उत्खनन वाहतूक माफियांना याचे हितसंबंध असून महसूल विभागाचे आशीर्वाद तथा अर्थपूर्ण सहाय्य असल्याचे परिसरात चर्चेला जात आहे. तसेच धरणातील लाखो रुपयांची माती सुद्धा विनापरवाना बाजारात आणली जाते व विक्री होते. संबंधित अधिकारी याला प्रतिबंध लावण्यासाठी कोणतीही उपाययोजना राबवित नसून कारवाई करण्यात समर्थता दाखवत नाही. कारवाई न केल्याने माफियांचा मनोबल वाढला आहे. तरी तहसीलदार जळगाव यांनी जातीने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. महसूल विभागाच्या काही कर्मचारी यांना कर्तव्यावर ठेवून या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी होत आहे.